hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा होता रविवार आणि सकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करत आहे. सोबतच दिवाळीची थोडीशी साफसफाई केली, ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि डीमार्टमधून दिवाळीचा किराणा वगैरे आणला होता, ते सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर आजचा होता रविवार आणि शनिवार रविवार अशा दोन दिवस शिवांशला सुट्ट्या होत्या, कारण सेकंड सॅटर्डे आला होता त्याच्यामुळे सुट्टी होती आणि आजचा संडे होता त्याच्यामुळे मग आज तर सुट्टी होतीच. तर टिफिन वगैरे शिवांशला द्यायचं बंदच आहे जेव्हापासून त्याचे एक्झाम सुरू झाले तेव्हापासून. फक्त तेवढा मिस्टरांना टिफिन द्यायचा असतो. तर आज काय झालं ना, मिस्टरांच्या ऑफिसमध्ये कोणाचा तरी बड्डे होता, म्हणजे आदल्या दिवशी बड्डे होता. तर सगळ्यांनी त्यांना पार्टी मागितली, तर आज त्यांना पार्टी मिळणार होती. बाकीच्या म्हणजे जेवढे काही लोक आहेत ऑफिस स्टॉपमध्ये तेवढ्यांना पार्टी देणार होती ती व्यक्ती ज्यांचा बड्डे होता. तर मग मिस्टर म्हणाले होते की त्यांच्या ऑफिसमध्ये बड्डे होता कोणाचा तरी, तर ते पार्टी देणार आहे, तर तिकडे साधं जे दुपारचं जेवण होणार, म्हणून मग टिफिन वगैरे काही देऊ नको असं ते म्हणाले. तर मग म्हटलं चला निवांतच मग आता आमच्यासाठी स्वयंपाक करायचा आहे, म्हणून मग निवांतच, खूप निवांत नाही सुरुवात केली. मिस्टर वगैरे ऑफिसला निघून गेल्यानंतर लगेच स्वयंपाकाला सुरुवात केली होती, कारण तर मला आज सगळ्या म्हणजे जेवढी काही किचनमध्ये भांडी वगैरे आहेत, मांडणे आहेत, ते सगळं साफ करायचं होतं. घा काही भांडी घासून काढायची होती, काही भांडी पुसून ठेवायची होती. मांड्यासुद्धा मला घासू की पुसून ठेवू असंच मला वाटत होतं, पण मी आता नंतर बघेल बघणार होते, म्हणजे वेळ मिळाल मिळेल तसं मी करणार होते काम आज. कारण तर मुलांमुळे आणि शिवांशी पेपर वगैरे आहे तर त्याची प्रॅक्टिस, त्याचं रिव्हिजन वगैरे घ्यावं लागतं, तर मग वेळ खूप कमी मिळतो. म्हणून मग म्हटलं की चला जेवढं होते ना शक्य, ज्या पद्धतीने होते त्या पद्धतीने आज कामं करू. तर आधी स्वयंपाक करून घ्यायचं ठरवलं, कारण तर मुलांना नाश्ता वगैरे काही बनवायचा नव्हता. नाश्ता वगैरे बनवायचा, परत मग ते खाऊ घालायचं, त्याच्यानंतर ते भांडी घासायची, त्याच्यानंतर स्वयंपाक करायचा, त्यामध्ये भरपूर वेळ गेला असता. म्हणून म्हटलं सरसकट स्वयंपाकच करून घ्यायचा. आणि मुलं आ आरामात खातात माझे, असं नाश्ता पाहिजेच आणि मग हेच का नाही केलं, तेच का नाही केलं, मग असंच का केलं, तसंच का केलं, काहीच नसतं. जे दिलं ते खातात आणि जे बनवलं ते खातात, त्याच्यामुळे काहीच टेन्शन नाही आहे. मला एक कमेंट आली होती की अद्विकच्या जेवणाचा व्हिडिओ बनव, म्हणजे मी त्याला दिवसभरामध्ये काय काय खाऊ घालते. जेव्हा तो लहान होता ना, बऱ्या बऱ्यापैकी लहान होता, तेव्हा मी तुमच्यासोबत बरेचदा शेअर केलं होतं की त्याला मी काय काय खाऊ घालते. पण आता काय आहे ना की जे घरात बनतं ना आपल्यासाठी, मोठ्यांसाठी जे बनवतो ना, वरण भात भाजी चपाती, तेच मुलं खातात. मग नाश्ता बनवो की न बनवो, म्हणजे सकाळचा सकाळचं जेवण, दुपारचं जेवण ते हेच असतं, वरण भात भाजी चपाती यातलंच असतं. त्याच्या व्यतिरिक्त मी त्यांना काही करून देत नाही. जर समजा मुलांनी खूपच कंटाळा केला, म्हणजे अद्विकने खाण्यासाठी कंटाळा केला, तर मग काहीतरी ऑप्शनमध्ये ठेवतेच, मग काहीच पर्याय उरत नाही की मग आता जेवण करत नाही. आणि बराच वेळ आता संध्याकाळच्या टायमाला जसं पाचच्या सहा पाच वाजताच्या दरम्यान मुलां चार पाचच्या दरम्यान मुलांना असं काहीतरी वेगळं खावंसं वाटतं. मग त्या टायमामध्ये जर तो जेवण वगैरे काही करणार नसेल तर मग त्याला काहीतरी वेगळं नाश्त्यातलं बनवून देत असते. आणि जर स्वयंपाकाला उशीर होणार असेल तर मग चार पाचच्या दरम्यान त्याला वेगळं काहीतरी बनवून खाऊ घालते. पण शक्यतोपर्यंत खूप कमी त्या टायमामध्ये मी खाऊ घालते. तसं ते जेवणच करतात व्यवस्थित आणि लवकर जर स्वयंपाक झाला तर मग संध्याकाळी मला पण काहीच करून खाऊ घालायची गरज पडत नाही. असो. तर शनिवारी ना डीमार्टमध्ये गेलो होतो, म्हणजे घर पूर्ण झाडून झाडझूड करून काढलं होतं, गॅलरी सगळी साफ केली होती. जेवढे काही सामान आहेत घरामध्ये ते सगळं सरकवून सुरकवून त्यांच्या खालून सगळ्या जाळ्या वगैरे धूळ वगैरे साफ केली होती शनिवारी. आणि त्याच्यानंतर मग दुपारून डीमार्टला गेलो होतो. डीमार्टमधून दिवाळीचा किराणा घेऊन आलो आलो होतो, कारण तर दिवाळीसाठी आता फराळ वगैरे बनवायचा आहे, तर मग सामान पाहिजे घरी, म्हणून मग म्हटलं की जसा वेळ मिळेल तसं आता फराळ वगैरे बनवायला सुरुवात करू. तर आज शनिवारी अर्धी साफसफाई केली, म्हणजे धूळ वगैरे घरातली सगळी काढून टाकली, जाड्याजुड्या सगळ्या सामानाच्या खालून वगैरे सगळं काढून घेतलं. गॅलरी पण सगळी साफ करून घेतली. गॅलरी इतकी खराब झाली होती ना की काही विचारूच नका. वरती जाड्या झाल्या होत्या आणि खाली कूलर वगैरे ठेवलं होतं गॅलरीमध्ये, तर तिथून पण सगळं झाडून घ्यायचं होतं, पुसून घ्यायचं होतं, धुवून घ्यायचं होतं. तर मग ते सगळं केलं होतं मी शनिवारी आदल्या दिवशी. आणि आजचा होता रविवार, तर आज मग मला फक्त ना किचनमधली भांडी घासायची होती. काही ठेवलेली भांडी होती टप ड्रममध्ये, तर ती घासायची होती, काही मांडणीमधली भांडी घासायची होती. आणि मांडण्यांचं पण मला विचार येत होता की भा घासूनच ठेवाव्या, पण तेवढ्या मोठ्या मांडण्या आहेत ना, म्हणजे एक मोठीच मांडणी आहे ती बाथरूममध्ये जात नाही आणि अशी किचनमध्ये घासायचं म्हटलं तिथं खूप राडा झाला असता, कारण तर जागा खूप कमी असते. आणि स्टीलची मांडणी ना म काढ निघत नाही ती व्यवस्थित, आणि म्हणजे लवकर निघत नाही, आणि मग घासायला गेलं ना तिने हात वगैरे कट होण्याची शक्यता असते, म्हणून तर ते आता मी नंतर करणार होते. आधी म्हटलं स्वयंपाक करून घ्यावं, मुलांना वगैरे भूक लागली की मग ते गडबड करतात. तरी ते मी आधी स्वयंपाकच करून घेत आहे. मस्त मेथीची भाजी फोडणी दिली होती, त्यात शेंगदाण्याचं कूट टाकून दिलं आणि भाजी शिजून तयार झाली. आणि वरण भाताचं कुकरसुद्धा होऊन होतं, फक्त आता चपात्या करायच्या बाकी होत्या, तर चपात्या इथे करून घेत आहे. आणि सकाळी स्वयंपाक झाला ना की मुलं मग लगेच फ्रेश होतात, फ्रेश करून द्यायचं त्यांना आणि लगेच जेवण करायला द्यायचं. गरम गरम जेवण मुलं आरामात खातात. इथे मी चपात्या करत होते, तिथे शिवाय अद्विक बघू शकता तुम्ही, हे पॉपकॉर्न डीमार्टमधूनच आणले होते. बाहेर जे स्टॉल असतात ना पॉपकॉर्नचं आईस्क्रीमचं, तिथून पॉपकॉर्न आणले ते फॅमिली पॅक आणले होते दोन, तर मग ते होतेच शिल्लक. तर मग अद्विक सकाळी सकाळी बसलेला होता इथं थोडं थोडं खायला. सोबत ते पाण्याची बॉटल ती पण डीमार्टमधूनच आणली होती आदल्या दिवशी, आणि तेव्हापासून तो त्याच बॉटलनी पाणी पितो असो. तर अद्विक माझ्या शेजारीच बसलेला होता. माझा इथे स्वयंपाक पण पूर्ण करून झाला होता. आणि मग आता स्वयंपाक झाल्यानंतर भाजी मी एक एका पातेल्यामध्ये काढून ठेवते आणि बाकीची सगळी भांडी जी ती घासायला घेऊन घेते, कारण तर जेवढी काही एक्स्ट्राची भांडी असतात ना ती घासली जाते. भांड्यांचा पसारा खूप पडलेला होता. मी इकडे ना वॉशिंग मशीनमध्ये ब्लँकेट्स टाकले होते धुवायला. एवढी धोबी पछाड पद्धतीने वॉशिंग मशीन ते ब्लँकेट्स धुत होती ना, काही विचारू नका. मला खूप वेगळं वाटत होतं. म्हणजे डेली कसे कपडे आपण एका प्रोग्रामवरती लावत असतो आणि नेहमी असे ब्लँकेट वगैरे धुत नाही. तर आता बरेच दिवस झाले होते माझे दोन ब्लँकेट धुवायचे बाकी होते, जे डेली आम्ही घेत असतो वापरायला ते, तर ते मी टाकले होते धुवायला. आणि एवढे धोबी पछाड पद्धतीनं तिने धुतले ना की काही विचारू नका. धुवून झाल्यानंतर इतके छान धुतले, हाताने सुद्धा मी धुणार नाही एवढे चांगले त्या मशीनने धुतले. खूपच कमाल मशीन आहे बरं का. कामाचा तर आधार झालाच, पण सोबत ना क्वालिटी पण खूप छान देते धुण्याची. असं मशीन तिचं काम करत होती, ब्लँकेट्स धुत होती, तोपर्यंत मी माझे भांडे घासून घेतले आणि त्यानंतर इथे गॅस ओटा वगैरे पुसून घेतला. म्हणजे ही क्लिनिंग बाकी होती थोडीशी, तर ही करून घेतली. आणि हे रोजचंच असतं, सकाळ संध्याकाळ ते असतंच. जेव्हा जेव्हा स्वयंपाक केला, जेव्हा जेव्हा चहा केला, जेव्हा जेव्हा नाश्ता वगैरे काही बनवलं की मुलांना खायला प्यायला काही दिलं की तेव्हा हे पुसत पुसतच राहावं लागतं आणि तिथून काही सुट्टी नाही असं. तर आता हे सगळं आवरून झाल्यानंतर पोछा मारायचा बाकी होता. तर म्हटलं चला आता पोछा मारायच्या आधी नाही हे किचनमधली मांडणी जी आहे ती साफ करून घ्यावी. यातले काही भांडे घासायला काढायचे होते आणि काही भांडी जी आहेत ती मी तसेच ठेवणार होती, काही भांडी घासूनच होती याच्यातली, तर काही भांडी मला घासायला काढायची होती. सोबतच ना ड्रममध्ये काही भांडी ठेवलेली होती, तर ते सगळं मला घासून ठेवायचं होतं. तर मग मला म्हटलं चला आता हे सगळे कामं आता आज न करूनच घ्यावे. <clears throat> म्हणजे आजच्या नंतर आज जी आहे दिवाळीची साफसफाई म्हणतो ती संपून जाणार, म्हणजे परत परत तीच दिवाळीची साफसफाई बाकी आहे, दिवाळीची साफसफाई बाकी असं काही होणार नाही. आणि स्पेशली दिवाळीची साफसफाईच करायची असं काही नसतं. माझं दर महिन्याला किचन क्लिनिंगचं काम असतं आणि मला खूप आवडते असं क्लिनिंगचं वगैरे काम. तर असं मांडण्या मला घासायच्या होत्या, मी तुम्हाला मगाशीच सांगितलं. पण काय झालं ना, एवढी मोठी मांडणी बाथरूममध्ये जात नाही आणि काढता येत नाही, अंदर ठेवता येत नाही, त्याच्यामुळे मग ना ती घासण्यापेक्षा मग पुसूनच काढली चांगले. दोन्ही मांडण्या चांगल्या पुसून काढल्या, काही भांडी मी घासून काढली, काही भांडी तशीच पुसून ठेवली. आणि त्यानंतर ना मग मस्त फ्रेश झाले, थोडा वेळ आराम केला आणि त्याच्यानंतर डीमार्टमधून जे काही सामान आणलं ते काढायचं होतं, तर ते इथे लिस्टनुसार चेक करायचं आणि मग काढून घ्यायचं असं होतं. तर माझा विचार ना भरून ठेवायचा होता एका पिशवी एका डब्यामध्ये छान. तर म्हटलं आधी ना सामान चेक करूया, सगळं सामान व्यवस्थित आहे का. तर इथे मी कॉफीचे कप आणले होते दोन, दोघांसाठी, शिवांशचे पप्पा आणि मी. आम्ही कॉफी पितो कधीतरी, तर मग कॉफीचे कपच नव्हते, चहाच्या कपांमध्येच कॉफी प्यायचो. तर मग दोन कप आणले कॉफीचे. त्यानंतर हे कप इतके सुंदर आहे ना, काही विचारूच नका. महाग आहे थोडेसे, पण मला हे कप घ्यायचे होते. खूप दिवसापासून इच्छा होती की मला असे कप घ्यायचे. सहा कप चारशे नव्याण्णव रुपयाला मिळाले होते. खूप महाग आहे, पण तरी माझी इच्छा होती ना, तर म्हणून घेऊन घेतली. यावेळेला दिवाळी आहे म्हटलं चला घेऊन घ्यावे. तर एक तो सेट घेतला होता कपांचा आणि ट्रे घेतला होता छोटासा. असं एक दोघं कोणी पाहुणे आले तर मग माझ्याकडे मोठा ट्रे आहे तर तोच घेऊन जावा लागत होता, असा छोटा ट्रे नव्हता. तर एक छोटा ट्रे दोन कपांसाठी जागा होईल एवढा आहे तो, तर दोन कप आरामात बसतात त्याच्यात. कोणालाही दो घरी दोन व्यक्ती आली की आरामात चहा देऊ शकतो असा आहे असं. त्यानंतर बाकीचं जे सामान आहे ते आपलं डेली किराण्यातलं आहे. शेंगदाणे झालं, डाळ्या झालं, पातळ पोहे चिवड्यासाठी आणले होते, रवा वगैरे, मीठ, हे तेलाचे पॉकेटं, बाकीचा अजून किराणा ते सगळं, गहू, तांदूळ, साखर आणि परत बिर्याणीचे तांदूळ वगैरे ते. यावेळी मी शॅम्पूनं ममाअर्थचा आणला होता, कारण थोडे केस गळत होते, तर म्हटलं स शॅम्पू चेंज करूया. तर मग मी पहिल्यांदाच तो वापरणार आहे आणि काय रिझल्ट येते ते तुम्हाला मी सांगेनच नंतर असं. तर इथे हँडवॉश शिवांच्या हाताने न तुटलं होतं हँडवॉशची बॉटल, तर मग मला हँडवॉशची बॉटल आणावी लागत होती, कारण ते हँडवॉशचं पाऊच ना आहे घरी. तरी मग म्हटलं चला आता बॉटल पाहिजे तर एक बॉटल घेऊन जावी. एक बेडशीट पण आणली होती मी आणि दोन उशीचे कवर आहे. दिवाळी आहे म्हटलं चला एक नवीन बेडशीट घेऊन जावी. तर हे अडीचशे रुपयाची बेडशीट, कलर खूप छान होता, कॉटनची होती आणि क्वालिटी विचारूच नका, क्वालिटी जबरदस्त होती, मला खूप आवडली म्हणून एक बेडशीट घेऊन घेतली, दोन उशीचे कवर घेतले. आणि त्यानंतर इथे गहू, तांदूळ, साखर आणि बिर्याणीचे तांदूळ असे हे सगळं सामान होतं त्या पिशवीमध्ये आणि बाकीचा किराणा मी तुमच्यासमोर काढून ठेवलेलाच आहे. लिस्टनुसार सगळं सामान मोजलं तर मला <laughs> दोन सामान कमीच दिसत म्हणजे भरत होते. मी म्हटले दोन सामान नेमके काय कुठे आहे काय आहे, तर मी काही सामान जे ते वापरायला काढलं होतं. तर मग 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 मी ते आठवून आठवून मग मला लक्षात आलं की नाही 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 मी हे सामान काढलेलं आहे तर बरोबर आहे सगळं सामान. तर कसं होते ना, गडबडीमध्ये आपण डीमार्टच्या डीमार्टमधून जेव्हा सामान घेऊन येतो आणि बिल करतो तेव्हा तिथे नाही चेक करू शकत, म्हणून मग ते घरी आल्यानंतरच आपण ते चेक करतो. इतकी गर्दी होती ना डीमार्टमध्ये, काही विचारू नका, भयानक गर्दी होती दिवाळीची. असो, सगळं सामान व्यवस्थित चेक करून ठेवून दिलं आणि त्याच्यानंतर मग आता हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.